MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव मतदार हा काँग्रेसचाच असेल आणि रणजित देशमुखच ही निवडणूक जिंकणार असल्याने सर्वांनी तयारीला लागण्याच्या सूचना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या BLE आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा पिंगळी येथील वैभव मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजितसिंह देशमुख, माजी आमदार रामहरी रुपनवर, राजेंद्र शेलार, काँग्रेसचे माण तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने, खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, प्राध्यापक विश्वंभर बाबर, विजय शिंदे, जयवंत खराडे, महिला अध्यक्षा नकुसा जाधव इत्यादींसह महिला आणि पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चव्हाण पुढे म्हणाले की मित्र पक्षाकडून अपक्ष उमेदवार देण्याबाबत भूमिका मांडली होती, त्यामुळेच या मतदारसंघात परिवर्तन घडावं म्हणून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला होता. पावसाचे पाणी साठवण्यासाठी साखळी बंधाऱ्याची योजना दुष्काळी भागात राबवली. खोके सरकारचे खरे सूत्रधार हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा असल्याचे सांगत महाविकास आघाडीचे सरकार त्यांनी चोरल्याचा आरोपही चव्हाण यांनी केला. पापात निर्माण झालेले भ्रष्टाचारी सरकार हे सध्या राज्यात काम करत आहे. मालवणची घटना ही या अनैतिक सरकारच्या पापाचे जिवंत उदाहरण असल्याचेही चव्हाण यांनी म्हटलंय. ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे म्हणाले, काँग्रेसचा विचारच देशाला तारेल. लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्तीही येणाऱ्या विधानसभेत होणार आहे, हा विश्वास व्यक्त केला. सर्व महापुरुषांचे पुतळे वारे खात उभे आहेत, मात्र महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यामुळे पडल्याचे कारण सांगणे लाजिरवाणे असल्याची खंत व्यक्त केली. भाजपला रामाचा शाप आहे, त्यामुळे महाराष्ट्रात राम मंदिरे असलेल्या ठिकाणी भाजपचे उमेदवार पडले. पृथ्वीराज चव्हाणांनी या भागासाठी 1600 कोटी रुपये दिल्यानेच या भागात पाणी आले. या मतदारसंघात समोर जरी जय असला तरी जीत ही रणजित देशमुखांचीच होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. माजी आमदार रामहरी रुपनवर म्हणाले की राजकारण आणि विचारसरणी बदलत चालली आहे. आपण असलेल्या पक्षातील आपली भूमिका ओळखायला पाहिजे. मतभेद निर्माण झाले तरी मतभेद तयार होऊ देऊ नका, असा सल्ला दिला. तसेच माण खटाव हा मतदारसंघ हा काँग्रेसचाच असल्याची ठाम भूमिकाही मांडली. रणजितसिंह देशमुख म्हणाले, हा मतदारसंघ पूर्वीपासून काँग्रेसच्या विचारांचा आहे. माण आणि खटावला पाणी देण्याची भूमिका ही पृथ्वीराज चव्हाण यांची असल्याने ते खरे जलनायक आहेत. सध्या या मतदारसंघात वाहत असलेल्या पाण्याचे श्रेय हे पृथ्वीराज चव्हाण यांचे असल्याचेही त्यांनी सांगितले. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.